नमस्कार मित्रांनो, हा अग्निवीरचा फॉर्म आहे. त्याच्यामध्ये लिपिक, टेक्निकल, अग्निवीर तांत्रिक, अग्निवीर व्यापार, 10वी पास, 8वी पासवरती 2500च्या पेक्षा जास्त पदे आहेत. ऑनलाईन भरायचा हा अर्ज. 250 प्लस GST असेल. 12 मार्चला सुरू झालेले आणि 25 एप्रिलपर्यंत आहे ते फॉर्म. काही BROचे फॉर्म फक्त लवकर आहेत, म्हणजे 10 एप्रिलपर्यंत आहेत. त्यामुळे तारीख लक्षात ठेवा, 25 आणि 10. तर अशा पद्धतीनं अग्निवीर जनरल ड्युटी ते एक पद आहे, ट्रेड्समन आहे, अग्निवीर क्लर्क आहे, टेक्निकल आहे, 10वी पास ट्रेड्समन आहे, 8वी पास ट्रेड्समन आहे. तर वयोमर्यादा 17.5 ते 21 वर्षापर्यंत दिलेली आहे. जे याच्या वयामध्ये बसतात त्यांनीच त्याला अप्लाय करू शकतात, बाकी अप्लाय होत नाही. वेबसाईटचं नाव आहे joinindianarmy.nic.in. 25 April 2025पर्यंतच त्यांनी जाहिरातमध्ये दिलेलं आहे. शैक्षणिक पात्रता बघा, GDसाठी 10वी पास 45% पाहिजेत. टेक्निकलला 12वी विथ नॉन मेडिकल, तर टेक्निकल आहे त्याला 12वी पास, IT पण आहे. स्टोअर कीपरसाठी 12वी 60%, ट्रेड्समनला 10वी आणि ट्रेड्समनला 8वी पास पाहिजे. याच्यामध्ये हाईट सांगितलेली 168, 167, 167, 168, 168, 67च्या दरम्यान आहे. चेस्ट सेमच आहे, 77 सेंटीमीटर प्लस 5. त्याच्यानंतर रनिंग दिलेलं आहे इथं 1.6 किलोमीटर 7 मिनिटं आणि 30 सेकंदामध्ये. क्वालिफाय व्हायला लागतं लाँग जम्प आणि हाय जम्पसाठी. एज लिमिट आहे 1 ऑक्टोबर ते 1 एप्रिलपर्यंत, जन्मतारीख 2004 ते 8च्या दरम्यान असावा. भरती प्रक्रिया सांगितली आहे. रिटन एक्झाम पहिल्यांदा आहे, फिजिकल इफिशियन्सी टेस्ट नंतर आहे. क्लर्कसाठी टायपिंगसुद्धा आहे, डॉक्युमेंटेशन आणि मेडिकल. शुल्क 250 रुपये प्लस GST असेल. पेमेंट सांगितलं 30,000, 33,000, 36,000, 40,000 पर मंथ आहे. आणि स्टायपेंड जो आहे दिलेला आहे त्यांनी, सेवानिधी त्याला म्हणतो आपण, 11.71 म्हणजे जवळजवळ 11.75 लाख रुपये भेटणार अग्निवीर सर्व्हिस झाल्यानंतर तुमची. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघूया, थोडीशी लिंक दिलेली आहे आपल्याला. जाहिरात पूर्ण बघायची असेल तुम्हाला तर तुम्ही जाहिरात बघू शकता गुगलमधून. नोकरीच्या वेबसाईटला कोणत्याही गेला तरी तुम्हाला ती जाहिरात बघता येईल. आणि ऑफिशियल वेबसाईट्स असते, तिथं लिंक्स दिलेलं असते, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट कशी उघडायची ते दिलेलं असते. तर ही जॉईन इंडियन आर्मीची वेबसाईट ओपन झाली. याला कॅप्चा टाकायचा असतो सुरुवातीला. तर ह्या फॉर्मच्या भरण्या अगोदर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी माहीत पाहिजेत. तर कॅप्चा कोड टाकायचा आणि वेबसाईटमध्ये एंटर करायचा आहे. मी तुम्हाला टाकून दाखवतो आहे, वेबसाईटला एंटर करून दाखवतो तुम्हाला. ठीक आहे. तर वेबसाईटला एंटर केल्यानंतर जाहिरात तुम्हाला मिळेल आणि पूर्ण वाचायची आणि अग्निपथ अग्निवीर नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे तिथं. तर रजिस्ट्रेशन विंडो वगैरे अशी ओपन होते. त्याच्यानंतर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स, फोटो, सही.